नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद शहरातील Banjara समाजातील उच्चशिक्षित डॉक्टर मंडळीकडून पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्याचा ठेका धरत होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा.
होळीनिमित्त आपण सर्व डॉक्टर मंडळी या ठिकाणी जमलेली आहे आणि अतिशय आनंदात होळीचा सण चांगला करत आहे. त्या होळीच्या मागचं काय लॉजिक आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ.
आज होळीचा दिवस आहे आणि आज धुलिवंदनचा कार्यक्रम आहे आणि Banjara समाजमध्ये होळी महोत्सवाला सर्वात प्रथम आणि मुख्य महोत्सव म्हणून मानलं जातं. आणि आजच्या दिवशी आमच्या समाजामध्ये संत सेवालाल महाराज हे लदणी करत होते आणि लदणीचं मेन जे सोर्स होतं आमचं ते गाईच्या आणि बैलांच्या याच्यावर ते नेत होते. जे काही सर रसद होती ते इथून तिथं पोहोचवण्याचं ते काम करत होते. परंतु त्याच दिवशी ते आमचा एक गराशा म्हणून एक हे होता, म्हणजे सांड होता, नंदी होता. त्या नंदीचं अपहरण करण्यात आलं आणि त्याला कापण्याच्या दृष्टीने त्याचं अपहरण झालं होतं. एवढं मोठं तो नंदी होता, परंतु त्याचा सोडवण्याचा कार्यक्रम जो आहे तो होळीच्या दिवशी झाला. म्हणून आमच्या समाजामध्ये होळी जे इतर समाजाच्या शिमग्याचा दिवस असतो त्या दिवशी आमची होळीचं दहन होते आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रंगपंचमी हे रंगांनी उधळलेली एक जी परंपरा आहे, जे एक सुख समृद्धी आणि एक हॅपीनेसचा जो आपण मेसेज देतो ते आम्ही दुसऱ्या दिवशी करतो. त्याचं कारणच तो आहे की आमचा जो नंदी होता त्याला ते दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी त्यांनी सोडवण्याचा सोडवलं गेलं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं सेलिब्रेशन करण्यात आलं. म्हणून होळीला आमच्या समाजामध्ये फार महत्त्व असतं. या महत्त्वामध्ये पुन्हा आम्ही आमचे सगळे वंशजमध्ये जे काही मृत्यू पावलेले असतील त्यांना आज आम्ही प्रसाद आणि भोग देतो आणि श्रद्धांजली
त्याला आम्ही धनुकार म्हणतो.
आणि याच्यामध्ये जे जे वाद्य आपलं आहे पारंपरिक, बाकी
श्रद्धांजली अर्पण करतो.
डफडा.
वाद्यापेक्षा एक डफडा वाद्यावर आपण अतिशय चांगल्या तऱ्हेने ठेका धरतो त्या आणि Banjara संस्कृतीबद्दल आपण थोडंसं याच्यावर थोडा प्रकाश जर टाकला तर अधिक चांगलं होईल. डॉक्टर साहेब काय थोडं बोला.
राम.
आता हे अ, डफडा जे आहे ह्याच्यामध्ये आम्ही अ, लेंगी म्हणत असतो ही अ, होळीमध्ये. आणि ह्याचा अ, मागचा जो इतिहास आहे, आता भावाभावामध्ये आपल्या नाते सं संबंधामध्ये जे दुरावा, अ, रुसवा फुगवा असतो, दुरावा असतो, तो दूर झाला पाहिजे. ह्या होळीच्या माध्यमातून एकमेकाला रंग लावण्यात येते आणि अ, एकमेकाचा हात धरून आम्ही एकत्र आलेलो आहे आणि अ, अ, ते लेंगीद्वारे आम्ही तो उत्साह साजरा करत असतो.
म्हणजे आपले जे समजा मतभेद झाले, त्या एकमेकाबद्दल अबोला झाला, तर या सणाच्या निमित्तानं आपण ते सर्व विसरून एकत्र यावं.
हां हां आम्ही विसरून एकत्र येत असतो. हा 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 त्याचा लेंगीच्या मागचा उद्देश आहे. आणि एकत्र हात धरून आम्ही एकत्र आलो. सेवालाल महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे, एकेती रोगोर एकदंत तमार राज आज आहे. आणि ते आम्ही एकत्र येतो, आम्ही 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 आनंदाने उत्साह हा होळीचा साजरा करतो.
बरं, आपण आपली एक लेंगी थोडक्यात जर बोलून दाखवली तर बरं होईल.
येस. हा हा हा
लेंगी बोल रे बेटा.
शेजना, शेजना, शेजना.
हा या हा
लेंगी, हा हा मजा
हा बोलो.
हा हा
लेंगी लेंगी
ए, बोल रे खाली, डबडा मत
हा डफडा. हा.
बोल बोले रो बोले रो.
बजा. हा,
हा हा ला ला बोल बोल हम हम सोबत बोला था, गाडी मत कर.
डबडा मत बजा. हा बोल बोल बे.
लेंगी लेंगी बोले लेंगी
बोलो रे बोलो रे सेवालाला बोलो रे, काय बोलो रे बोलो रे सेवालाला बोलो रे, काही जलमेन आयो रे सेवालाला बोलो रे, काय जलमेन आयो रे सेवालाला बोलो रे, हे रे बोलो रे सेवालाला बोलो रे, अरे बोलो रे बोलो रे सेवालाला बोलो रे, सेवालाल महाराज की जय.
हे सर्वच्या सर्व उच्च शिक्षित डॉक्टर असूनही आपली परंपरा न विसरता या ठिकाणी होळीचा सण अतिशय उत्साहानं साजरा करत आहेत. आपण Ekmat Live News बाबाराव उबाळे आणि शंकर मावरे या ठिकाणी आपण येऊन यांची जे हे घेतलेली आहे मुलाखत.
सर्वांना सर्वांना सर्व सर्व समाज बांधवांना होळीच्या
तर समाजात होळीच्या
हार्दिक शुभेच्छा. जय सेवालाल.
जय.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.